श्री गुरु भागवताचार्य परमपूज्य अनुराधा दीदी पंढरपूरकर यांचं भागवत गीता कथासंग्रहाचे आयोजन मुखेड नगरीमध्ये चौधरी कुटुंबीयांच्या वतीने करण्यात आले होते. दरम्यान पालखीचे आगमन होताच भाविकांनी त्यांचे दर्शन घेऊन मोठ्या आनंदाने त्यांचं स्वागत करून मुखेड बसस्टँड ते आर्यवैश्य मंगल कार्यालय पर्यंत रथदिंडी काढून भाविकांनी जंगी स्वागत केलं आहे. या सोहळ्याला भाविकांची अलोट अशी गर्दी जमली होती. भाविक दिदीचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासून आतुरतेने वाट बघत होते. त्यांचं आगमन होताच भाविकांनी रांगेत उभे राहून त्यांचे दर्शन घेऊन आनंद साजरा केला आहे. तर मुखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे, काँग्रेसचे नेते श्रावण रापणवाड यांनी भागवत गीता आपल्या डोक्यावर घेऊन गीतेचे दर्शन घेतले. यावेळी मुखेड पोलीस प्रशासनाने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. या सोहळ्याचं आयोजन मुखेड येथील प्रसिद्ध व्यापारी पुंडलिक दिगंबर चौधरी, मनोज पुंडलिक चौधरी, महेश पुंडलिक चौधरी या कुटुंबाने 7 दिवस भाविकांना श्री गुरु भागवताचार्य परमपूज्य अनुराधा दीदी पंढरपूरकर यांच्या स्वर मधुर आवाजातून भगवद्गीतेचा आनंद घेता यावा या उद्देशाने या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. भागवतगीता संग्रहाचा लाभ सर्व भाविकांना मिळावा हा उद्देश समोर ठेवून या सोहळ्याचे आयोजन केले होते. हा सोहळा अतिशय शांत पद्धतीने पार पडल्यामुळे मुखेडवासियांनी चौधरी परिवाराचं अभिनंदन केलं आहे. तसेच हा सोहळा शांततेत पार पडावा, काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून राम सावरकर पेटगुलवार, मनोज कोटगिरे, श्रीधर कोटुरवार, शिवा चौधरी, राजेश चौधरी, लक्ष्मीकांत चौधरी, महेश कोटगिरे, प्रदीप बच्चेवार, बालाजी कोटगिरे यांनी सहकार्य केल्यामुळे हा सोहळा अतिशय छान पद्धतीने पार पडला असे मत यावेळी चौधरी परिवाराने व्यक्त केले आहे. हा सोहळा 2 सप्टेंबर ते 9 सप्टेंबरपर्यंत चालणार असून 9 सप्टेंबरला काल्याचं कीर्तन होणार असून काल्याचे कीर्तनकार ह.भ.प. श्री भालचंद्र सरदेशपांडे नांदेडकर यांचं होणार असून या कीर्तनाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असे मत चौधरी परिवाराने व्यक्त केले आहे.
चौधरी, पुंडलिक दिगंबर चौधरी, भागवताचार्य परमपूज्य अनुराधा दीदी यांचं भागवत कथा संपन्न झालेलं आहे. माझे वडील, मी माझं परमभाग्य समजतो की पुंडलिक चौधरी व श्रीमाला चौधरी यांच्या पोटी माझा जन्म झाला.
माझ्या वडिलांना खूप वर्षापासून भागवत करण्याची इच्छा होती, पण तो एक योग्य वेळ येतच नव्हती. एकदा करोनामध्ये ते खूप आजारी पडले, कमीत कमी 15-16 दिवस ॲडमिट होते. पण त्यांचा जीव हे भागवतात राहिला होता. त्यांना भागवत करण्याची खूपच इच्छा होती. मला तर एकदा पहाटे पहाटे 4 वाजता फोन लावले, अनु मला भागवत केल्याशिवाय मला जायचं नाही, मी हे भागवत करूनच राहणार असं म्हणू लागले. मग त्यांनी मला सांगितलं, हे भागवत मी करणारच. माझ्या भावानी, दोन्ही भावांनी, तसंच माझ्या बहिणींनी पण खूप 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 त्यांना साथ दिली. एवढं भागवत एवढं छान वाटलं, वाटलं नव्हतं मला.
मुखेड ही एक पुण्यनगरी आहे. इथे वीरभद्रेश्वर आहे, इथे महादेवाचं मंदिर आहे आणि भारतात दुसरीकडे कुठं नसेल असं श्रावणबाळाचंही इथं मंदिर आहे. अशा ह्या पुण्यनगरीमध्ये अनेक उत्सव सामाजिक सांस्कृतिक हे होत असतात. या सर्व सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमामध्ये मुखेडमधील चौधरी कुटुंबीय हे नेहमीच अग्रेसर राहिलेलं आहे. मग ते बालाजी बंदराची पालखी असेल, गणेशोत्सव असेल किंवा असे भागवत कथा असेल, या पूर्ण कार्यक्रमामध्ये नेहमीच अन्नदानामध्ये सुद्धा मुखेड येथील चौधरी कुटुंबीय नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. हे 7 दिवस या आर्यवैश्य मंगल कार्यालयामध्ये भक्तिरसाचा पूर आलेला होता आणि परमपूज्य अनुराधा दिदींच्या मधुर स्वरातून सर्वांनी हे भागवत कथा अगदी प्रेमाने आणि लक्ष देऊन ऐकलेली आहे. त्यामुळे मुखेडमधील सर्वच भाविक भक्तांना नक्कीच एक पुण्याचा आनंद आणि अनुभूती.
आज जे कार्यक्रम झाला अतिशय उत्तम प्रकारे संपन्न झाला. त्यात लोकांची जी गर्दी होती, जी त्यांचा प्रतिसाद होता तो अतिशय सुंदर प्रकारे लोकांनी साथ प्रतिसाद दिला आहे. त्याचसोबत अनुराधा दीदींनी जे काय सांगितलं त्यांच्या मधुर आवाजाने, त्यामुळे 3 घंटे कसे गेले ते सुद्धा नाही कळालं की असं तर आत्ताच बसले मी असं वाटत होतं.
गाव माझा न्यूजकरिता बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.